नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुमित, आपली माती आपले लोक या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, या पाच एकराचा प्लॉट आहे. आपण इथे एम ए यू एस सहाशे बारा ही व्हेरायटी Soyabin पेरलेला आहे आपण. या सोयाबीनला निघायला टाईम आहे, पण तुम्ही Soyabin मात्र पेरून तण nashk मारण्याजोगतं आलं असेल, कारण की वीस दिवसाच्या आत पंधरा दिवसाचं Soyabin झालं तर तुम्हाला तण nashk मारता येते. पण कोणकोणती तण nashk मारायची, कोणती काळजी घ्यावी, कोणती दक्षता घ्यावी, आपण आज या ब्लॉगमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर शेतकरी मित्र नवीन असेल, सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा आणि आपली माती आपले लोक या फेसबुक पेजलाही फॉलो करा. शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आता ह्या आपण प्लॉट पेरलेला आहे, तर या प्लॉटला तण nashk मारायला अजून वेळ आहे, एक पंधरा दिवस तरी वेळच वेळ आहे, कारण की अजून निघायचंच आहे, कुबिरलेलं आहे. तर फवारणी करताना सर्वात पहिले आपल्या जमिनीमध्ये ओलावा असणे फार गरजेचं आहे. जमिनीमध्ये ओलावा जर भरपूर असला तर आपल्याला चांगला रिझल्ट मिळतो शेतकरी मित्रांनो. दुसरी गोष्ट आहे, पाणी कोणतं वापरू नये, नाल्यातलं पाणी वापरू नये. बरेचसे शेतकरी मित्र पाण्याची म्हणजे पाण्याची नियोजन नाही करू शकत, तर नाल्याचंच पाणी आहे बा आणते आणि फवारणी करते. कीटकनाशकाली तेच पाणी वापरते आणि तणनाशकाली तेच पाणी वापरते. नाल्याचं पाणी वापरू नये, बोरचं पाणी वापरू नये. वापरायचं ओपन वेल म्हणजे विहीर, आपल्या विहिरीचं पाणी वापरा शेतकरी मित्रांनो. गढूळच पाणी वापरू नये. सांगायचा मुद्दा म्हणजे गढूळ पाणी वापरू नये, कारण की त्या गढूळ पाण्यात माती जास्त राहते आणि माती असल्यामुळे हे तण nashk काय करते, निष्क्रिय होते शेतकरी मित्रांनो, विघटन होते त्याचं, म्हणजे पॉवर कमी होऊन जाते, मृत अवस्थेत होऊन जाते मातीच्या संपर्कात आल्यानंतर. माती म्हणजे पाणी आणि माती, हे जे पाण्याचं आणि मातीचं लिक्विड तयार होतं ना ते तसं पाणी पाहिजे नाही शेतकरी मित्रांनो, म्हणून आपल्याला रिझल्ट नाही मिळत. म्हणून काय सांगतो, विहिरीचं पाणी वापरा, शुद्ध पाणी वापरा, कारण की पाण्याचा एच पी चांगला असला तर आपल्याला रिझल्ट चांगला मिळतो. आणि पंप, आपलं पंप व्यवस्थित धुवून घेणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो. निरम्याच्या पाण्याने व्यवस्थित धुवून घ्या, तुम्ही तुरटीनेही धुवून घेता, आपल्याला तुरटीनेही धुता येते, पण तुरटीनं धुतल्यानंतर निरम्याच्याही पाण्यानं धुणे आवश्यक आहे. तुम्ही धुवू शकता दोन्ही याने, स्वच्छ पंप निघते, कारण की बराच दिवस झालेलं राहते, आपलं पंप ठेवून राहते. आणि आता आपण लगभग सोयाबीनच्या पेरणीसाठी वापरतो. ज्या शेतकरी मित्रांनी उन्हाळीमध्ये तण nashk म्हणजे पंपाचा वापर केलेला असेल त्यांनाही स्वच्छ धुणे आवश्यकच आहे शेतकरी मित्रांनो. पंप स्वच्छ धुवायचा आणि प्रेशर पंपाचा वापर करू नये.
का नाही करू नये प्रेशर पंपाचा? आपण प्रेशर पंपाने वापर करतो जे पेट्रोल पंपावर चालते नाही काय, त्याचा तो वापर करूच नाही, कारण की आपलं सोयाबीनला पानं राहतात, त्या प्रेशर पंपानं काय होते, ते पानं कापल्या जातात. जेव्हा आपण प्रेशर जास्त प्रेशरनं फवारणी करतो ना तेव्हा पाण्याला धार निर्माण होते शेतकरी मित्रांनो. त्या धारीनं त्या प्रेशर पंपानं पानं कापले जातात आणि त्या पानं एकदा कापलं की प्रकाशसेचन करायला त्या पाण्याला त्रास जातो, म्हणजे प्रकाशसेचनच नाही होत, तिथंच मरते. पहिली गोष्ट तर आपण तण nashk मारू राहिलो, तर तणनाशकाचा काही ना काही अटॅक होतेच Soyabin पिकावर, तर माघारते आठ आठ दिवस, आठ आठ दिवस झाल्यानंतर आठ दहा दिवस झाल्यानंतर समोर आपल्याला ते हिरवं दिसते. त्याच कारणासाठी प्रेशर पंपाचा वापर करू नये, फवारणी व्यवस्थित होत नाही, तणकट तर मरतेच या प्रेशर पंपाने, पण मालालाही इजा होते. तर फवारणीसाठी सोळा लिटर पाण्याचं जे पंप येते आपल्याला, बॅटरी पंप, तेच वापरा आणि फवारणी स्लोली करा शेतकरी मित्रांनो. तणनाशकची फवारणी, कीटकनाशकची फवारणी आपण एकरी पाच ते सहा डबे किंवा सात डबे फवारतो, पण तणनाशकाची एकरी दहा डबे फवारा शेतकरी मित्रांनो. पंधरा लिटरचं पंप आहे, आपण म्हणतो सोळा लिटर, त्याच्यात पंधरा ते सोळा लिटर पाणी बसते आणि एकरी दीडशे लिटरचे तरी पाणी फवारा शेतकरी मित्रांनो. जितला पाण्याचा वापर होईल तिथलं तुमची फवारणी सक्सेसफुल होईल, कारण की जिथलं पाणी तिथले डबे जास्त पडते, कारण की एकरी दहा डबे फवारले की एकरी आरामशीर दीडशे लिटर पाणी बसते नाही. तर पाण्याचा वापर म्हणजे पाण्यातनी जास्त ते विरघळते तण nashk, तुम्हाला नक्की रिझल्ट मिळेल. तुम्ही फवारा आणि आपल्या कमेंट बॉक्समध्ये रिझल्ट मिळाल्यानंतर नक्की कमेंट करा सांगू शेतकरी मित्रांनो, नक्की रिझल्ट कळेल. आणि फवारणी करताना तुम्ही नोझल जे वापरता तुम्ही तणनाशकचंच नोझल वापरा शेतकरी मित्रांनो. तुम्हाला स्क्रीनवर दिसतच असेल सोळा लिटर पंप आणि हे नोझल, याच नोझलचा वापर करा. ते धुंदरा नोझल वापरू नका. हे मोठं नोझल येतात, बरेचसे शेतकरी मोठं नोझल वापरतात, त्यांना फवारणी सक्सेसफुल होत नाही. हे नोझलचा वापर करा, फवारणी यशस्वी होते. आणि आपल्याला धनंजय सरांनी कमेंट केली का बा तण nashk कोणते वापरावे. बघा, तण nashk तुम्ही तुमच्या नियोजनानुसार वापरा शेतकरी मित्रांनो, कारण की प्रत्येक वर्षी तण nashk नवीन नवीन निघते आणि प्रत्येक शेतकरी तणनाशकाचा त्या तणनाशकाचा वेगवेगळा रिझल्ट अनुभव आहे. मागच्या वर्षी मी आयरिक्स मारलं होतं, त्याच्या मागच्या वर्षी बराच रिझल्ट मिळाला, कारण की पिकाला थोडासा नाही थोडासा झटका मिळतोच. तर यावर्षी मी फर्ज आणलेला आहे शेतकरी मित्रांनो, तर त्याच्यातून इचवा, केना, दुधी मरते त्यांना. तर तुम्ही पण दुसरं निघाला आहे शेतकरी मित्रांनो शटडाऊन, हे पण महाग आहे. तर तुम्ही पण आयरेक्स आणू शकता, ओडिशी आणू शकता, कारण की मिश्र पीक जर असेल तर आपल्याला वेगळे तणनाशक लागते, माळं असेल तर वेगळं लागते. तर तुम्ही तुमच्या नियोजनानुसार तणनाशक मारा, कारण की कसं आहे, मी जे सांगेन तुम्ही जर ते मारलं तर तुम्हाला रिझल्ट मिळतो नाही मिळत, तुम्ही कोण्या पद्धतीने मारता काय मारता, मला तर मिळालं नाही असं होऊ नये शेतकरी मित्रांनो, नाही का. कारण की तणनाशक मारायची ही टेक्निक आहे, पद्धत आहे, जे मी आता सांगितलेलं ते. मी हिरीच्या पाण्यात मारीन, तुम्ही जर बोरच्या पाण्यात मा-, मारलं तर रिझल्ट मिळणार नाही. आणि आपलं नियोजन कसं आहे शेतकरी मित्रांनो, मी सोळा लिटर पाण्यामध्ये आठच तास फवारतो, आठच तास. जसं माझ्या प्लॉटमध्ये आठ एकराचं Soyabin आहे, त्याच्यात आठ सहाशे ऐंशी तास आहे, तर त्याच्यात पंच्याऐंशी डबे पडतात. तर एकरी आठ डबे, म्हणजे एका डब्याला आठ डबे, म्हणजे एका म्हणजे आठ तासाला एक डब्बा, तर असा हिशोब येतो शेतकरी मित्रांनो. या हिशोबाने मी फवारणी करतो ना, आरामशीर फवारणी करतो. आपण तणनाशक आणलेला आहे फर्ज, चांगलं तणनाशक आहे आपल्या प्लॉटमध्ये केना इसवा. आणि दुसरी गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो, गांजर गवत हे निष्क्रिय होईल. आणि आपलं पाणी आहे विहिरीचं पाणी, पंप आहे सोळा लिटरचं. तर याच अशाच टेक्निकने मी फवारणी करतो. तुम्ही कोण्या टेक्निकने फवारणी करता नक्की आपल्या प्रतिक्रिया आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा शेतकरी मित्रांनो, तर तुम्हाला हे रिझल्ट मिळेल. आणि फवारणी करताना स्लोली फवारणी करा, अशी धावपळ फवारणी करू नका, ते मोठ्या धुंद्याचं नजल वापरू नका, सोळा लिटरचाच पंप वापरा, प्रेशर पंपाचा वापर करू नका. बऱ्याचशा गोष्टी आहे शेतकरी मित्रांनो. मेन तर कारण आहे शेतकरी मित्रांनो जमिनीमध्ये ओलावा. जमिनीमध्ये ओलावा असेल तर तेव्हाच. आणि दुसरी गोष्ट आहे शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी म्हणतात कं मिक्स वापरा का, जसं आता खोडकिडा येऊन राहिला, चक्रभुंगा आहे, तर याच्यासाठी शेतकरी मित्रांनो आता तो ओलावा जमिनीमध्ये कमी आहे, आता पाणी आल्यानंतर तुम्ही पहिले सर्वात पहिले शेतकरी मित्रांनो तणनाशकच वापरा. खोडकिडा आणि चक्रीभुंगा याचा पंचवीस ते तीस दिवसानंतर तुम्ही ते फवारणी करू शकता शेतकरी मित्रांनो, कारण की मिक्स करू नका.
मिक्स केल्यानंतर रिझल्ट मिळेल नाही मिळेल हे काही आपली शाश्वती नाही, कारण की आपल्याला काही माहीत नाही याचं कोणतं विघटन होते. बराच वेळ ते मिक्स औषध राहते, तर तुम्ही मारू शकता, तुम्ही तुम्हाला अनुभव असेल तर. तर मी तर कोण्या वर्षी मारलं नाही शकते मित्रांनो, मिक्स काही केलं नाही, कारण की मी प्रत्येक औषध वेगवेगळंच करतो आणि वेगवेगळंच फवारणी करतो. कारण काय आहे, आपण काही त्यांची लॅबमध्ये काही आपण काही शोध घेतलेला नाही आहे, नाही का. आपण दुकानातून आणतो मारतो बस. मला इथलंच म्हणायचं आहे, तुम्ही मिक्स काही करून मारू नका. बरेचसे तज्ज्ञ सांगतात मारा म्हणून, पण माझी इच्छा नाही आहे. तुम्ही मारू शकता. रिझल्ट मिळाला तर नक्की आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा शेतकरी मित्रांनो. कारण की बरेचसे कंपनी सांगतात जे काही आपण समजा आता कीटकनाशकाचं औषध आणलं तर दोन तीन रंगाचं औषध आणतो, मग ते कीटकनाशक का नाही आपण एकत्र करू शकत? मग आता तण nashk आहे तर त्या तणनाशकात बाकीचे कीटकनाशक का नाही टाकू शकत, मग हेच का कीटकनाशक याच्यात टाकू शकतो? याच्या मागचं जे कारण आहे शेतकरी मित्रांनो, काय कारण असेल आपल्याला माहीत नाही. तज्ज्ञ लोक सांगतात कोणावर विश्वास ठेवायचा नाही का, तर आपण विश्वासावरच चालू आहे सगळं. पण आपलं बारा महिन्याचा तास आहे शेतकरी मित्रांनो, नका टाकू, स्पेशल फवारणी करा. स्पेशल जर फवारणी केली तर आपल्याला रिझल्ट शंभर टक्के मिळतो. असं तर नाही होणार की मी मी मिक्स केलं म्हणून रिझल्ट नाही मिळाला, नाही का. बऱ्याचशा शेतकऱ्यांना रिझल्टही मिळाला असेल, तुम्ही मारू शकता शेतकरी मित्रांनो, पण मी शक्यतो नका मारू. तर अशा पद्धतीने जर तुम्ही नियोजन केलं शेतकरी मित्रांनो तणनाशकासाठी तर नक्की तुम्हाला तणनाशकचा रिझल्ट मिळेल. तो ओलावा असू द्या शेतकरी मित्रांनो, वावरात फसलं तर चालन, पण ओलावा पाहिजे भरपूर. एकदमही फसवणीत फवारणी करू नका, कारण की आपल्याला तब्येतीकडे लक्ष द्यावं लागेल. कारण की फसनीत फवारा पंधरा लिटरचं पापटीवर पंप नाही जमत, नाही का. सावकाश फवारणी करा, एका दिवशी वीस पंप फवारू नका, जास्तीत जास्त हार्डली पंधरा पंपापर्यंत पंप फवारा शेतकरी मित्रांनो. उरलं तर दुसऱ्या दिवशी मारता येते आपल्याला शेत, एकाच दिवशी झालं पाहिजे अशी फवारणी करू नका. तर आता इथेच थांबू शेतकरी मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की तुमच्या प्रतिक्रिया सांगा शेतकरी मित्रांनो. आणि आपल्या व्हिडिओला आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा शेतकरी मित्रांनो. आणि आपली माती आपले लोक या फेसबुक पेजलाही फॉलो करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया शेतकरी मित्रांनो. धन्यवाद.